नमस्कार. आज सहा एप्रिल, आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. जनता पार्टीतून ज्या पक्षाचा जन्म झाला एकोणीसशे ऐंशी साली, ज्याला पंडित दीनदयाळ उपाध्याय आणि श्यामाप्रसाद मुखर्जी यांचे संस्कार लाभले आणि अटल बिहारी वाजपेयी प्रथम अध्यक्ष म्हणून लाभले, जे नंतर प्रधानमंत्री झाले, अशा संस्कारात वाढलेला हा पक्ष आहे. आज हा पक्ष जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. सर्वात मोठी सदस्य संख्या या पक्षाची आहे आणि ज्यांचे दोन खासदार होते त्यांचे आज दोन टर्म झाले सरकार देशामध्ये आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली हे सरकार काम करत देशात नव्हे तर जगामध्ये एक प्रतिमा प्रस्थापित करत आहे. जगाच्या शक्तीमध्ये भारताचा फार मोठा वाटा या सत्तेच्या निमित्ताने आपण देत आहोत. असंच हे होत राहावं आणि जे राष्ट्राचं आणि कल्याण आहे, जगाचं कल्याण आहे, त्याच्यामध्ये भारताचं योगदान होत राहावं आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा फार मोठा वाटा असावा, अशीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. त्या प्रवासामध्ये आलेले अनेक नेते, सुषमा स्वराज असतील, प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडे असतील, मनोहर पर्रीकर असतील, अरुण जेटली असतील, हे आज आपल्या समवेत नाहीत, पण त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. अडवाणी आणि अटलजींची राम लक्ष्मणाची जोडीसुद्धा सगळ्यांनी पाहिलेली आहे. आणि आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली राष्ट्रकल्याणासाठी आपण सर्वजण योगदान देत आहोत. या पक्षाला भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. सर्व महाराष्ट्रातील नव्हे देशातील कार्यकर्त्यांना शुभेच्छा. त्यांच्या योगदानाला सलाम.